क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार डिझाईन तयार करून डिलिव्हरसुद्धा. त्याला गुंडून म्हटलं तर एक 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 कधी करायचं, म्हणून मी ही ट्रिक.
सकाळी सकाळी कसं वातावरण झाले बघण्यासाठी मी बाहेर आले तर सकाळचा व्ह्यू असा दिसत होता. ऊन पडलं होतं. खूपच सुंदर दृश्य दिसत आहे. हिरवगार हिरवळ दिसत आहे. अगदी फ्रेश मॉर्निंग झालेले आहे. सोबतच आपल्या बागेमध्ये फेरफटका सुद्धा मारला. आज सुंदर असं गुलाबाचं पिंक कलरचं गुलाबाचं फूल उमललेलं होतं. एक कमळ देखील उमललं होतं. आणि इकडे पांढऱ्या रंगाचं फूल देखील उमलले. मला काय त्याचं नाव माहीत नाही आणि मिस्टरांना बहुतेक हे स्वस्तिक मधलाच हा प्रकार असावा.
हाय हॅलो नमस्कार, कशा आहेत सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. वैशाली व्लॉग मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते.
आज मिस्टरांचा उपवास असल्यामुळे शाबू सकाळी सकाळीच भिजत घातला होता. दोन तासात शाबू भिजतो. तर कढई चढवलेली आहे. दोन चमचे तेल टाकणार मी आणि त्यानंतर त्यामध्ये जिरे टाकणार. एक चमचा जिरे तिघांच्यासाठी करावा लागतो, कारण मिस्टरांना केलं की मुलंसुद्धा मागतात, आम्हाला थोडा आम्हाला थोडा असं करत, त्यामुळं तिघांसाठी घालतानाच मी भिजत घालते. आता शेंगदाण्याचा कूट जेवढा हवा तेवढा मी टाकलेला आहे प्रमाणानुसार, अगदी मोजक्या प्रमाणातच सगळं साहित्य घालते. आता हा भिजवलेला शाबू देखील टाकत आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकणार. दुपारी मिस्टरांनी काही रोपं आणली होती, ते लावत होते. दुपारी बाहेर बघू शकता आणि मातीसुद्धा थोडी आणून त्यांनी घातली.
तर माझ्या एका साडीला गोंडे लावायचे आहेत आणि त्यासाठी मी काय केले बघा, माझ्याकडे कोणताही टूल उपलब्ध नाही आहे. पुट्टाला गुंडून म्हटलं तर एक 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 कधी करायचं, म्हणून मी ही ट्रिक शोधलेली आहे. तर आपल्या मशीनलाच अशा पद्धतीनं दोऱ्याचे, हे साध्याच दोरा आहे आपल्या मशीनचा जो काय आपण वापरतो तो सॅटिनचा किंवा वेल्वेटचा जो काय दोरा मिळतोय तो काय मी घेतलेला नाही, रेशीम दोरा तो घेतलेला नाही, साधा सिंपल जो काय कॉटनचा आपण कपडे शिवण्यासाठी वापरतो तोच दोरा आहे. आणि ब्लाऊजमधला शिल्लक राहिलेला दोरा त्यातला हा दोरा आहे. आणि ह्याचे मी शंभर असे वेढे मारून घेतलेले आहे. यापासून मी साडी लावण्यासाठी गोंडे तयार करणार आहे. तर आता बघ बनवणार आहे गोंडे.
तर इथे जो काय गुंडाळलेला दोरा होता मशीनला तो मी कापून घेतलेला आहे. आणि अशी बघा मोठी लडच त्याची बनते. कॉटनचा असल्यामुळे तो सुटत देखील नाही, घट्ट राहतो हातात. आणि त्याला काय करणार मी व्यवस्थित असं त्याचे हे एक इंचाचे दोन इंचाचे, शक्यतो दोन इंच बघा अशा पद्धतीने दोन इंचाचं कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला जेवढी गोंड्याची उंची हवी आहे त्या पद्धतीने तेवढी उंची करून घ्यायची आहे. कापून घ्यायचे आहेत सर्व दोरे त्या मापाचे. तर मी अशा पद्धतीने दोन असं मध्ये असा भाग यावा अशा पद्धतीने दोन्ही भाग एकत्र टोकं यावीत अशा पद्धतीने दोन इंचाचं कटिंग करून घेणार. जेवढ्या गोंड्याची उंची हवी आहे जेवढ्या तेवढं कटिंग करायचं आहे. मी इतकी ठेवत आहे उंची गोंड्याची. आणि हा त्याचाच दोरा आहे, त्याच दोऱ्याने काय करायचं आहे, बरोबर मधोमध गुंडळून घ्यायचा आहे दोरा आणि गाठ देखील मारून घ्यायची आहे. प्रथम मी अशा पद्धतीने दोन इंचाचे जे काय गोंडे आहेत, उंची आहे ती दोन इंचाची मी सर्वप्रथम कापून घेणार सर्वच दोऱ्याची. एक वीस पंचवीस दोरे म्हणजे गोंडे तयार होतात. तर इथे कापून झालेला आहे. मधोमध असा दोरा गुंडळून घ्यायचा आहे आणि परत त्याला आणि फोल्ड करून त्याला गोल गुंडाळून गाठ मारून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने वीस ते पंचवीस गोंडे मी तयार करून घेणार प्रथम, आणि मग साडीला कसं लावायचं ते दाखवते पुढे.
अशा पद्धतीने गोंडे तयार झालेले आहेत. आता काय जरा भांडी घासायची आहेत, त्यामुळे काय लगेच साडी लावणार नाही, शक्यतो उद्याच लावेन आणि दाखवेन तुम्हाला कसं मी लावते ते. तर मग आता मी भांडी घासून स्वयंपाक केलेला आहे आणि मगाशी थोडं व्लॉग शूट केला नाही, कारण दुसऱ्या चॅनलवर मला ग्राफिक डिझायनिंगचं ट्युटोरियल टाकायचं होतं आणि एक क्लायंटची डिझाईन पण बनवायची होती. वटपौर्णिमा स्पेशल ऑफरची इंस्टाग्राम पोस्ट होती, ते ग्राफिक डिझायनिंगमध्ये येते, त्यामुळं
ग्राफिक डिझाईनचं ट्युटोरियलसुद्धा त्या चॅनलवरती दुसऱ्या ग्राफिक डिझाईनशी रिलेटेड असल्यामुळं तिथे टाकलेलं आहे आणि क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार डिझाईन तयार करून डिलिव्हरसुद्धा केलेली आहे. त्यामुळे बराच वेळ माझा गेला, त्यामध्ये एक तासभर तरी गेला ग्राफिक बनवण्यामध्ये, कारण क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार ते बनवायला लागते. त्यामुळे असो. आत्ता काय काय बनवले बघा मी. इथे वरण बनवलेलं आहे, चपात्या बनवलेल्या आहेत आणि इकडे वांग्याची भाजीसुद्धा बनवून तयार आहे आणि आपला भातसुद्धा झालेला आहे. संध्याकाळच्या जेवणाची तयारी झालेली आहे. आत्ता मी जेवून घेणार. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much.